शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांनो महाराष्ट्रात उष्णतेची लाट आणि अवकाळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, बोगस सातबारा ऑनलाईन प्रकरण, घोटाळा करणाऱ्यांना खतपाणी घालण्याचं काम सरकार करतंय, नाना पटोले यांचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते, 2200 शेतकऱ्यांचे 10.5 कोटी थकले, शेतकऱ्यांना ठिबकच्या अनुदानाची प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते, एकनाथ शिंदे संभाजीनगरच्या दौऱ्यावर, मराठवाड्यातील दुष्काळसदृश स्थितीवर होणार महत्त्वाची बैठक. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा कंपनीच्या सर्वेद्वारे 52 शेतकऱ्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या. पुढली मोठी बातमी निघते, आधीच दुष्काळ, त्यात शेतकऱ्यांना महागाईची झळ, सरकी बियाण्यांचे दर वाढल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका. पुढली मोठी बातमी निघते, कापसाच्या बियाण्यांची काळ्या बाजारात विक्री, खरीपाच्या तोंडावर शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, कोकण मराठवाड्यासह विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांवर विठ्ठलाची कृपा, मुख्यमंत्री शिंदेंचा दौरा, शेतकऱ्यांना तातडीनं मदत. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.